नमस्कार श्रोते हो, Sumangal Creations आपले हार्दिक स्वागत. सर्वांना तुळशी विवाहाच्या हार्दिक शुभेच्छा. देवप्रबोधिनी एकादशीनंतर सर्वत्र तुळशी विवाह आणि लग्नसराईची धामधूम पाहायला मिळते. तुळशी विवाह हा कार्तिक महिन्यातील द्वादशी तिथीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत साजरा केला जातो. देव उठणी एकादशीनंतर लग्नसराईला सुरुवात होते. तुळशी ही श्री विष्णूला प्रिय आहे. तुळशी विवाह हा वार्षिक उत्सव म्हणून साजरा करतात. कार्तिक महिन्यातील द्वादशी तिथीला तुळशी विवाह करण्याची प्रथा आहे. जाणून घेऊया विवाह मुहूर्त, पूजा साहित्य, पूजा विधी याविषयी. तुळशी विवाह शुभ मुहूर्त. हिंदू पंचांगानुसार एकादशीची तिथी ही अकरा नोव्हेंबरला संध्याकाळी सहा वाजून सेहेचाळीस मिनिटांनी सुरू होईल, तर बारा नोव्हेंबरला संध्याकाळी चार वाजून चार मिनिटांनी संपेल. बारा नोव्हेंबरला चार वाजून चार मिनिटांनी द्वादशी तिथी सुरू होईल, जी दुसऱ्या दिवशी म्हणजेच तेरा नोव्हेंबरला दुपारी एक वाजून एक मिनिटांनी संपेल. उदय तिथीमुळे तेरा नोव्हेंबरला तुळशी विवाह साजरा होणार आहे. तेरा नोव्हेंबर रोजी सायंकाळी पाच वाजून एकोणतीस मिनिटांपासून ते सात वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत तुळशी विवाहाचा शुभ मुहूर्त असेल. विवाहाची तयारी. तुळशीचे वृंदावन सारवून स्वच्छ करायला हवे. वृंदावनास रंग लावून त्यावर स्वास्तिक काढा. राधा दामोदर प्रसन्न असे या दिवशी त्यावर लिहितात. वृंदावनातील तुळशीत चिंच, आवळे आणि ऊस खोचून ठेवतात. ऊसाला वधूच्या मामाचा मान आहे असे म्हटले जाते. वृंदावनाभोवती मांडव घातला जातो. केळीचे गाभे, आंब्याच्या डहाळ्या, फुलांच्या माळा वगैरे लावतात. वृंदावनाभोवती सुंदर रांगोळी काढावी. पूजा साहित्य: हळकुंडे, विड्याची पाने, सुपाऱ्या, खोबऱ्याच्या वाट्या, हळदी कुंकू इत्यादी पूजा साहित्य, नारळ, पंचा, खण, नैवेद्यासाठी फराळाचे पदार्थ, विविध फळे, लाह्या, बताशे आदी. षोडोपचार पूजनम करिष्ये असं म्हणून कळस, शंख, घंटा व दीप यांची पूजा करावी. ध्यान करीत खालील श्लोक म्हणावा. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं. यानंतर श्री गोपालकृष्ण ताम्हणात घेऊन तुलसी व गोपालकृष्णाची पूजा करावी. यानंतर तुळशी देवीची प्रार्थना करावी. मंगलाष्टके म्हणावी. नंतर सर्वांनी वृंदावनावर अक्षदा टाकून टाळ्या वाजवाव्यात.
वाद्ये वाजवावी. पूजा करणाऱ्याने एक फुलांची माळ गोपाळकृष्णाला व दुसरी फुलांची माळ तुळशीला घालावी. नंतर तुळशी व श्रीकृष्णाची आरती करावी. श्रीकृष्णाची आरती. ओवाळू आरती मदन गोपाळा, श्याम सुंदरा गळा वैजयंती माळा, चरण कमल ज्याचे ते सुकुमार, ध्वज वज्राकुश ब्रीदाचे तोडर. ओवाळू आरती मदन गोपाळा, श्याम सुंदरा गळा वैजयंती माळा, नाभी कमल ज्याचे ब्रह्मचर्याचे स्थान, हृदयी पदक शोभे श्रीवत्सल छान. ओवाळू आरती मदन गोपाळा, श्याम सुंदरा गळा वैजयंती माळा, मुखकमल पाहता सुखाची कोटी, वेधले मानसहार पली दृष्टी. ओवाळू आरती मदन गोपाळा, श्याम सुंदरा गळा वैजयंती माळा, जडित मुकुट ज्याचा दैदिप्यमान, तेणे कोंदले अवघे त्रिभुवन. ओवाळू आरती मदन गोपाळा, श्याम सुंदरा गळा वैजयंती माळा, एका जनार्दनी देखिले रूप, पाहता जाहले अवघे तद्रूप. ओवाळू आरती मदन गोपाळा, श्याम सुंदरा गळा वैजयंती माळा. तुळशी मातेची आरती. जय देवी जय देवी जय माये तुळशी, निजपत्राहुनी लघुतर त्रिभुवन हे तुळशी. जय देवी जय देवी. ब्रह्मा केवळ मुळी मध्ये तो शौरी, अग्री शंकर तीर्थे शाखा परिवारी, सेवा करीती भावे सकळही नरनारी, दर्शन मात्रे पापे हरिती निर्धारी. जय देवी जय देवी जय माये तुळशी, निजपत्राहुनी लघुतर त्रिभुवन हे तुळशी. जय देवी जय देवी. शीतल छाया भूतल व्यापक तू कैसी, मंजिरीची बहु आवड कमला रमणासी, सर्वदल विरहित विष्णू राहे उपवासी, विशेष महिमा तुझा शुभ कार्तिक मासी. जय देवी जय देवी जय माये तुळशी, निजपत्राहुनी लघुतर त्रिभुवन हे तुळशी. जय देवी जय देवी. अच्युत माधव केशव पीतांबरधारी, तुझे पूजन काली जो हे उच्चारी, त्यासी देसी संतती संपत्ती सुखकारी, गोसावी सुत विनवी मजला तू तारी. जय देवी जय देवी जय माये तुळशी, निजपत्राहुनी लघुतर त्रिभुवन हे तुळशी. जय देवी जय देवी. धन्यवाद.